राजराजेश्वरी त्रिपुर सुंदरी ललिता अंबिका परमेश्वरी माता की जय. श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे अमृता आणि तुम्ही आहात स्वामी सेवा विथ अमृता या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर थंबनेलमध्ये बघितल्याप्रमाणे आज आहे वर्षातील सर्वात मोठी पंचमी म्हणजेच ललिता पंचमी. याच ललिता मातेची सारांश रूप कथा आज आपण आता ऐकूयात आणि त्यानंतर या आजच्या दिवशी कोणता तो महाउपाय आहे जो प्रत्येक महिलेने आपल्या कुटुंबासाठी केलाच पाहिजे, ही याविषयी आपण आता माहिती घेणार आहोत.
श्री भगवान शंकर कैलास पर्वतावर ब्रह्मानंदात निमग्न असताना देवांच्या आग्रहावरून मदन म्हणजेच कामदेव त्यांच्या मनात कामवासना उत्पन्न करण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हाच भगवान शंकराने आपल्या क्रोधाग्नीने त्याला जाळून भस्म केले. त्याच राखेपासून श्री गणेशाने मनुष्याचा पुतळा तयार केला व त्याला सजीव केले. या बालक मदनासारखा सुंदर होता. श्री गणेशांनी त्यास शतरुद्राचा उपदेश करून तपश्चर्येस बसविले. गणेशाने तयार केलेल्या पुतळ्यामध्ये क्रोधाचा अंश होता, म्हणून तो माणूस अतिशय उग्र दिसू लागला. त्याला पाहताच ब्रह्मदेवाच्या तोंडून भंड भंड असे शब्द निघाले. भंड मोठा झाल्यावर फार क्रूर दुष्ट असा असुर बनला आणि तो भंडासूर या नावाने ओळखला जाऊ लागला. आपल्या याच अमरत्व मिळावे म्हणून त्याने गंगेच्या काठी उग्र तप केले. या तपाला प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी त्याला वरदान मागण्यास सांगितले. त्याला माहिती होते की कुठलीच महिला आपल्या इतकी सक्षम नसणार, म्हणूनच भंडासुराने माझा वरद कोणत्याही पुरुषाच्या हातून होऊ नये असा वर मागितला आणि भगवान शंकरांनी तथास्तु म्हणून त्यांना या वराच्या प्रभावाने भंडासुराला अमरत्व मिळाले आणि त्याने सर्व देवादिकांना त्रास देण्यास सुरुवात केली. म्हणूनच नारद मुनींनी इंद्रास सांगितले, देवेंद्रा, तू पराशक्ती देवीला प्रसन्न करून घे. त्यावेळी इंद्राने एक महायज्ञ आयोजित केले. त्या पेटत्या होमकुंडातून एक दिव्य महाचक्र वर आले. त्या चक्राच्या मध्यभागी एक दिव्य देहधारी देवी निर्माण झाली. ती ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या तेजाने युक्त होती. सर्व देवांनी भंडासुराच्या त्रासाबद्दल सांगताच त्या देवीने त्यांचा नाश करण्याचे आश्वासन दिले. ललिता देवीने भंडासूर दैत्याबरोबर 4 दिवस घनघोर युद्ध केले आणि 5व्या दिवशी भंडासुराला सर्व दैत्यांसह देवीने ठार मारले. त्या शुभ दिवसाला ललिता पंचमी असे म्हणतात. ललिता माता ही श्रीयंत्राच्या मध्यभागी मध्यबिंदूमध्ये विराजित असते. म्हणूनच ललिता पंचमीच्या दिवशी श्रीयंत्राचे पूजन हे अधिक महत्त्वाचे मानले गेलेले आहे. शुक्ल पक्षातील नवमी, चतुर्दशी, शुक्रवार, विशेषतः पौर्णिमा फार महत्त्वाचा दिवस आहे. चैत्र नवरात्र, आश्विन नवरात्र हे शुभ दिवस आहे. या दिवशी श्रीयंत्राचे पूजन करून श्री ललिता सहस्त्रनाम वाचन केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य, सौंदर्य, विद्या, बुद्धी, दीर्घायुष्य या सर्वांची प्राप्ती होत असते. म्हणूनच ललिता पंचमीच्या दिवशी हा महिलांनी खास करावयाचा उपाय आहे.
तर पंचमीच्या दिवशी श्रीयंत्राचं पूजन कसं करायचं ते बघूयात. एक छोटासा पाट घ्यायचा, त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं. लाल वस्त्र, लाल रंगाची फुलं आणि लाल कुंकू हे माता ललितांबिका परमेश्वरीला अतिशय प्रिय असतं, श्रीयंत्राला अतिशय प्रिय असतं. म्हणून आपण लाल रंगाचं वस्त्र त्यावरती अंथरून घ्यायचं. तामणामध्ये श्रीयंत्र घ्यायचं. एक पंचामृत असेल तर पंचामृताने 5 चमचे अभिषेक करून घ्यायचं. त्यानंतर शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आणि हे तीर्थ आपल्या घरामध्ये सर्वत्र शिंपडायचं. आपला जे पैसे ठेवण्याची तिजोरी असेल, कपाट असेल त्या कपाटामध्ये शिंपडायचं. संपूर्ण घरामध्ये हे जे अभिषेकाचं पाणी आहे, श्रीसुक्त म्हणत शुद्ध पाण्याने अभिषेकही करायचा आणि हे सर्व पंचामृताचं आणि शुद्ध पाण्याचा अभिषेक जे केलेलं तीर्थ आहे ते संपूर्ण घरामध्ये, वास्तूमध्ये, कपाटामध्ये, व्यवसाय व्यापार आपलं जे असेल त्या दुकानामध्ये सुद्धा हे तीर्थ जे आहे या दिवशी, आजच्या दिवशी जे आहे ते सगळीकडे शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आहे की शुद्ध पाण्याने अभिषेक झाल्यानंतर श्रीयंत्र कोरड्या कपड्याने, कोरड्या नॅपकिनने स्वच्छ पुसून घ्यायचं. ताम्हणही पुसून कोरडं करून ते श्रीयंत्र ठेवून घ्यायचं. श्रीयंत्रावरती जे आहे ते लाल रंगाचं कुंकू, हळदी कुंकू लावून घ्यायचं. 4 दाणे अक्षता व्हायच्या. आपल्या घरी जर केशर असेल तर केशर माता लक्ष्मीला खूप प्रिय असतं, म्हणून थोडंसं केशर जे आहे ते श्रीयंत्राला अर्पण करायचं. लाल फुलं व्हायची, धूप दीप, गोडाचा एखादा खीर असेल किंवा दूध साखर असेल तरीही चालेल, याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि त्यानंतर जे आहे संपुटित श्रीसुक्ताचं पठण करायचं. हो, अगदी बरोबर. संपुटित श्रीसुक्त कशा पद्धतीनं करायचं ते त्याची माहिती थोडक्यात तुम्हाला सांगते. श्रीसुक्तातील प्रत्येक ओवी आहेत. श्रीसुक्ता जे आहे ना ते सेवा ग्रंथामध्ये बघा, श्रीसुक्त हे स्तोत्र इथं दिले गेलेलं आहे. ह्याच्या प्रत्येक ओवी जिथे आकडा असतो त्या आकड्याच्या तिथे काय करायचं, कमलात्मज मंत्राचा उच्चार करून नमो नमः म्हणत 5 बोटांनी कुंकू जे आहे ते श्रीयंत्रावरती घालायचं. उदाहरणार्थ हरि ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्त्रजां चंद्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः नमो नमः. अशा पद्धतीने उच्चारण करून 5 बोटांनी कुंकू जे आहे ते श्रीयंत्रावरती अर्पण करायचं. आणि या जे आहे हे सुक्तामध्ये 16 एकूण ऋचा आहेत, त्या 16 सुक्तांनाच जे आहे ते संपुट लावायचं. तुम्ही यामध्ये नवार्णव मंत्राचा सुद्धा संपुट लावू शकता, त्यानंतर षोडशी मंत्राचा सुद्धा लावू शकता. नाही जमलं सिंपल श्रीम म्हणून सुद्धा करू शकता किंवा जसंच्या तसं श्रीसुक्त जे आहे ते तुम्ही म्हणू शकता.
त्यानंतर काय करायचं, त्यानंतर जी कमळाची माळ 108 कमळगट्ट्यांच्या मण्यांची जी माळ असते ती माळ जी आहे ती श्रीयंत्राला अर्पण करायची. कारण 108 कमळं रोज श्रीयंत्राला वाहिल्याशिवाय श्रीयंत्रातली जी ऊर्जा आहे ती ऊर्जा ऊर्जित होत नाही. तो सगळ्यात मोठा नियम आहे. पण रोज आपल्याला 108 कमळं उत्पन्न करणं, ते आणणं हे शक्य नाही आहे. म्हणून कमळगट्ट्याची जी माळ आहे 108 मण्यांची, शक्यतो 108च घ्या. बाजारामध्ये 21ची 11ची छोट्या छोट्या माळीसुद्धा आलेल्या आहेत, पण ते ना शेवटी सेवा कमीच होणार ना. 108 व्हायचे तर 108 मणी तरी किमान आपण त्याची माळ घालणं गरजेचं आहे. त्यामुळे 108 मण्यांची माळ असावी, ती श्रीयंत्राभोवती गुंडाळून ठेवून द्यायची आहे, यानिमित्त या ज्या प्रकारे ठेवून द्यायची आहे. आणि त्यानंतर जे आहे ललिता सहस्रनाम स्तोत्राचं पोथी दाखवते. ही ललिता सहस्रनाम स्तोत्राचं जी पोथी आहे, ही पोथी जी आहे या स्तोत्राचं, ललिता सहस्रनाम स्तोत्राचं वाचन जे आहे हे आज आपल्याला या दिवशी करायचं आहे. या वाचनाचे फायदे काय असतात? ललिता सहस्रनाम स्तोत्र हे संस्कृतमध्ये आहे. यात ललिता परमेश्वरी, ललितांबिका परमेश्वरीची 1000 नावांचं संस्कृतमध्ये लिखाण एक काव्यात्मक पद्धतीनं ते बांधलं गेलेलं आहे. आणि ह्याच्या वाचनाने आपली जी कोणती मनातील इच्छा असेल, सर्व इच्छा, अगदी धन धान्य समृद्धी असेल, विद्या हवी असेल, सौंदर्य हवं असेल, नंतर आपल्या मुलं म्हणजे काहींना मुलं होत नसतात तर त्यांनी काय करायचं, एक लोण्याची वाटी घ्यायची. हा उपाय जो आहे तो 6 महिने तो वर्षभर करावा लागतो. दाम्पत्याने काय करायचं, ज्यांना मुलं होत नाहीत त्यांनी लोण्याची एक वाटी घ्यायची, त्यावरती हात ठेवायचा आणि ललिता सहस्रनामाचं वाचन करून ते लोणी जे आहे ते रोज खायचं. हा उपाय कंटिन्युअसली 6 महिने ते 1 वर्षामध्ये ज्यांना मुलं होत नाहीत, IVF fail होतात, अशांनी केल्यानं जे आहे त्यांनाही मुलं होतात. ज्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये कठोर म्हणजे खूप कडक स्पर्धा असतात त्याच्यामध्ये त्यांना यश प्राप्ती करायची असेल तर हे ललिता सहस्रनाम स्तोत्र जे आहे ते कंटिन्युअसली रोज वाचन करायचं. कमीत कमी 3 महिने ते 6 महिन्यामध्ये तुम्हाला जे आहे त्याचे रिझल्ट दिसून येतात आणि मुलांमध्ये खूप शार्प बुद्धी निर्माण होते. प्रत्येक प्रश्नाला हँडल करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये निर्माण जी आहे ती होत असते. एवढंच काय, दीर्घायुष्य हवं असेल, दुर्धर आजार असतील त्या आजारामध्ये सुद्धा रोज या स्तोत्राचं वाचन केल्यानं, याचं तीर्थ पिल्याने सुद्धा आजारपणं जे आहेत ती कमी होतात. इतकं दिव्य, जे जे इच्छा कराल ह्या स्तोत्राचं रोज 6 महिने जर महिलांनी किंवा पुरुषांनी रोज संध्याकाळी जर याचं वाचन केलं तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. आणि समजा की कोणत्याही इच्छेशिवाय जर तुम्ही ह्या स्तोत्राचं रोज वाचन केलं तर ललितांबिका परमेश्वरीचं साक्षात दर्शनसुद्धा जे आहे, जी कोणती इच्छाच नाही आहे, संसारातील प्रापंचिक इच्छेशिवाय कोणत्याही मनोकामनेशिवाय जर हे वाचन केलात तर तुम्हाला ललितांबिका परमेश्वरी मातेचं दर्शनसुद्धा होतं. हे जाज्वल्य सत्य आहे. इतकं चमत्कारिक असं हे स्तोत्र स्तोत्र आहे, ज्याचा ज्या कामनेने आपण करू त्या कामनेने हे स्तोत्र आपल्याला त्याचं फळ देत राहतं. आता प्रत्येकाच्या प्रारब्धानुसार कधी कुणाला कमी वेळ लागेल, कधी कुणाला जास्त वेळ लागेल, पण कमीत कमी 40 दिवस तरी ही सेवा मी म्हणेन केलीच पाहिजे. त्यानंतरच जे आहे याचं फळ जे आहे ते आपल्याला अगदी खूप प्रमाणामध्ये दिसायला सुरुवात होऊन जाणार आहे. म्हणूनच ललिता सहस्त्रनाम स्तोत्र जे आहे ते सगळ्यात दिव्य आणि तेजस्वी आहे. त्यामुळे हेच वाचन जे आहे ते तुम्ही आवर्जून आजच्या दिवशी करायचंच आहे आणि हाच आहे महिलांनी करायचा आजचा उपाय. समजा आता हा व्हिडिओ पंचमी दिवशी नाही आला, ज्यांना आला तर मी म्हणेन की हा दैवी संकेतच आहे की हे तुमच्यापर्यंत आज जे आहे हा व्हिडिओ पोचलेला आहे. तर तुम्ही काय करा की नाही आला तर येणारी अष्टमी ही महाअष्टमी आहे, नवमी आहे, नवमी, अष्टमी आणि पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही अशाच पद्धतीनं श्रीयंत्राचं पूजन करून या स्तोत्राचं वाचन केलं तरीसुद्धा चालणार आहे. तसंच बघा, पौर्णिमेच्या दिवशी मात्र रात्री 12 वाजता जे आहे ते ललिता अंबिका परमेश्वरी ही ब्रह्मांडामध्ये फिरत असते, म्हणून पौर्णिमेच्या दिवशी जे आहे तर ही सेवा रात्री 12 वाजता करण्याची जी आहे ती पद्धत आहे. ज्यांनी त्यांनी आपापल्या सोयीनुसार करावं, पण जे शास्त्र आहे ते तुम्हाला सांगते. रात्री 12-12:30मध्ये लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, व्यंकटेश स्तोत्र किंवा ललिता सहस्त्रनाम स्तोत्राचं वाचन केल्याने आर्थिक उन्नती खूप वेगाने होते, आपले प्रश्न खूप वेगाने सुटतात. हे जाज्वल्य सत्य आहे. मी खूप वर्षापासून, मी काही आज 1-2 वर्ष स्वामी सेवेत नाही आहे, मी खूप वर्षापासून, असं सांगू नये पण खूप वर्षापासून मी आहे आणि माझा अनुभव आहे या सेवेचा, म्हणून मी हे तुम्हाला आज हे सांगते आहे. मी विनंती करेन की ज्या ज्या महिला आहेत त्यांनी, ज्यांना आज शक्य नसेल, पंचमीच्या दिवशी शक्य नसेल, त्यांनी अष्टमी, नवमी आणि पौर्णिमेला किंवा त्यानंतरसुद्धा 6 महिने कंटिन्युअसली रोज सायंकाळी या स्तोत्राचं वाचन करा आणि आपल्या घरामध्ये अखंड चिरकाल लक्ष्मी जी आहे ती इथे राहणारच राहणार आहे, राहीलच, हे जाज्वल्य सत्य आहे. म्हणूनच ही सेवा जी आहे ती प्रत्येक महिलेने करायचीच आहे. तर ही होती आजची ललिता पंचमीची ही माहिती जी आहे ती आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्रीयंत्र पूजनाचे तुम्हाला आलेले काही अनुभव असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मला ते ऐकायला अगदी आवडतील. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत प्लीज शेअर करा. माझं चॅनल नवीन आहे सो त्याला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा मला कमेंटमध्ये अगदी अगदी मला कळवा, मी तुमच्या कमेंटची वाट बघते आहे. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करूयात आणि आई भगवती आणि ललिता अंबिका परमेश्वरी माता तुम्हा सर्वांच्या आयुष्याचं कल्याण करोत. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.